पुरस्कार. संगीत आणि साहित्य क्षेत्रामधले मला आजवर अनेक पुरस्कार मिळाले. माझ्या लय भारी कोल्हापुरी या कथासंग्रहाला एका प्रतिष्ठानकडून पुरस्कार मिळाला. त्यांनी माझे फोनवरून अभिनंदन केले. पुरस्कार प्रदानचा कार्यक्रम पण व्यवस्थित पार पडला आणि एक दोन दिवसानंतर त्या प्रतिष्ठानच्या अध्यक्षांचा मला फोन आला. पुढील पुरस्कार सोहळा पणजी येथे आम्ही घेणार आहोत. एक पुरस्कार तुमच्या नावाने आम्ही देणार आहोत, तरी 15,000चा चेक पाठवून द्यावा. फोन ऐकून मी चक्रावून गेलो. मी त्यांना म्हणालो, 15,000चा चेक? अहो, मी कुणी आमदार, खासदार किंवा मंत्री नाही. माझ्याकडून तुमच्या या मागणीची पूर्तता होणार नाही. मला माफ करा. मी एक पेन्शनवर जगणारा सामान्य गरीब नागरिक आहे. सॉरी, असं म्हणून फोन बंद केला. नंतर त्यांचा नंबर ब्लॉक करून टाकला. आता तुम्ही म्हणाल, तात्पर्य काय? तुम्हीच ठरवा की.